हे मंदिर माझ्यासाठी नेहमीच खास असेल, कारण
अरे काय ताई, मला
करायला सुरुवात केली इकडे. बोलू. कोकणातील बरीचशी जुनी मंदिर आहेत, त्यांच्या बाहेर पोखरण असते आणि हेच ते सुवर्ण गणेशाचं मंदिर. आणि पर्यटकांना आकर्षित करायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे समुद्रकिनारा हा बऱ्यापैकी बंद आहे. का ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कळवा. आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Hello sakshi या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Diveagar इथे राहते हे तुम्हाला माहितीच आहे आणि दरवेळेला Diveagar Diveagar हे करत असते. मग आजच्या आपल्या व्लॉगचा विषय आहे माझं गाव Diveagar. माझ्या चॅनलवर मी बरेचसे ट्रॅव्हल व्लॉग पोस्ट करत असते आणि फॅमिलीसोबत केलेली मजा मस्ती, माझे वेगवेगळे अनुभव असे मी पोस्ट करतच असते. बऱ्यापैकी कोकणातील सण उत्सव आणि वेगवेगळ्या रेसिपीही मी शेअर करत असते. पण आज पहिल्यांदा मी Diveagar हा विषय निवडला आहे आणि त्या Diveagarबद्दल मी पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग शूट करत आहे. So stay tune. या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत Diveagarमधील काही ऐतिहासिक वारसा असलेली मंदिरं, Diveagarला लाभलेला 5 किलोमीटरचा स्वच्छ आणि सुंदर असा समुद्रकिनारा आणि Diveagarची ओव्हरऑल माहिती. तर चला सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. आपण सुरुवातीला पाहणार आहोत Diveagarची काही ऐतिहासिक माहिती.
पश्चिमेकडे अरबी समुद्र, उत्तरेकडून येणारे वेळास खाडीतले भरतीचे पाणी आणि दक्षिणेकडे कार्ले नदी यामुळे Diveagar हा भाग फार पूर्वी बेटासारखा होता. माणगाववरून म्हसळा, त्यानंतर वडवली, शिस्ते आणि बोर्ली मार्गे आपण थेट Diveagarला पोहोचू शकतो. चला तर आता बघूया Diveagarमधली काही महत्त्वाची मंदिरं. त्याआधी जाणून घेऊया की Diveagarला Diveagar असं नाव का पडलं? फार पूर्वीपासून गावात एके ठिकाणी आपोआप दिवा लागत असे असे सांगितले जायचे आणि त्यापासूनच Diveagar असं नाव पडलं असं सांगितलं जातं. पण तसं बघायला गेलं तर Diveagarला सर्व बाजूंनी पाणी आहे, म्हणजेच ते एक बेट आहे आणि बेटाला संस्कृतमध्ये द्वीप म्हणतात. नारळ सुपारीचं आगर असलेलं द्वीप म्हणजे द्वीप आगर आणि त्याचेच पुढे झाले Diveagar. अशा प्रकारे द्वीप आगरचं झालं Diveagar, त्यामुळे गावाला Diveagar असे नाव पडले. चला तर आता एक एक करून Diveagarमधली काही महत्त्वाची मंदिरं पाहूया. हे आहे पहिलं मंदिर, उत्तरेश्वर देवस्थान.
गावाच्या उत्तर दिशेला असणारं महादेवाचं एक प्राचीन ऐतिहासिक मंदिर म्हणून उत्तरेश्वर असं या मंदिराचं नाव आहे. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला खूप सारे दीपस्तंभ दिसतात आणि आजूबाजूचा सगळाच परिसर खूप छान आहे. मंदिर खूप जुने असले तरी बांधकाम हे नवीनच आहे आणि आताही मी गेले होते तेव्हाही मंदिराचं काहीतरी बांधकाम सुरू होतं. चला तर आता जाऊया दुसऱ्या मंदिरात, म्हणजेच गोठणेश्वर मंदिर Diveagar. आणि मला असं वाटतंय हे मंदिर तुम्ही आधी नक्की पाहिलं असेल.
आता आपण दुसऱ्या मंदिरात आलो आहोत. गोठणेश्वर मंदिर हे Diveagarमधील महादेवाचे एक ऐतिहासिक मंदिर आहे. आत्ताचं कन्स्ट्रक्शन जरी नवीन दिसत असेल तरी पण हे मंदिर खूप जुने आहे आणि या मंदिरातल्या बाहेरच्या मूर्तींकडे बघून तुम्हाला समजतच असेल की हे मंदिर खूप जुनं आहे. मंदिराचं बांधकाम हे नवीनच आहे आणि मंदिराच्या बाहेरचा परिसर काहीसा असा आहे. लास्ट टाइम पोखरणीचा व्लॉग शूट केला होता तेव्हा जे मंदिर शूटमध्ये होतं ते हेच मंदिर आहे आणि तेव्हाच आम्ही माझ्या भावंडांसोबत इथे बाहेर पोखरण आहे तिथे पोहायला आलेली. त्या पोखरणीकडे जाऊन बघूया आपण आता. महादेवाच्या मंदिराच्या बाहेर पोखरण हे जनरली असतेच आणि आता पावसाळा असल्याने ही बऱ्यापैकी भरलेली आहे आणि शनिवार रविवार बरेचसे लहान मुलं इथे पोहण्यासाठी येतात.
महादेवाचं तिसरं मंदिर म्हणजे गौतमेश्वर मंदिर Diveagar. मंदिराबाहेर छोटीशी तुळस आणि आजूबाजूचा हिरवागार परिसर. गौतमेश्वर मंदिराचा गाभारा जरी जुना असला तरी हे बांधकाम नवीनच आहे. आजूबाजूला बरीचशी जागा आहे आणि इथेही छान पोखरण बांधलेली आहे. बऱ्यापैकी प्रसिद्ध आणि सुंदर असणारं चौथं मंदिर म्हणजे रूपनारायण आणि सुंदर नारायण मंदिर. दोन्ही मंदिराचे बांधकाम नवीन असून आतमधील हेमाडपंथी मूळ गाभारा मात्र तसाच ठेवला आहे.
हे मंदिर माझ्यासाठी नेहमीच खास असेल कारण माझी यूट्यूबची पहिली व्हिडिओ मी इथे शूट केली होती.
पहिल्या तीन मंदिरात दर्शन घेतले, ती तीनही मंदिरं महादेवाची होती आणि आत्ता ज्या मंदिरात आपण आलोय ते रूपनारायणाचं मंदिर आहे आणि इथे आपल्याला दशावताराच्या रूपाचं दर्शन होतं. गाभाऱ्यात असणारी दशावताराची मूर्ती खूपच सुंदर आहे. मूर्तीच्या हातात पद्म, शंख, चक्र आणि गदा आहे. मूर्तीवरील कोरीव नक्षीकाम खूपच जास्त सुंदर आहे.
मंदिरात स्थापन केलेल्या मूर्तीमध्ये दशावताराचं रूप आहे आणि ते 10 अवतार कोणते आहेत त्याबद्दल इथे बरीचशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे जेव्हा आपण मंदिर पाहण्यासाठी येतो तेव्हा आवर्जून तुम्ही ही माहिती वाचा. हे मंदिराचं बांधकाम आता नवीन दिसतंय, पण हे मंदिर काही नाही तर 1000 वर्ष तरी जुनं आहे आणि त्याबद्दलची पूर्ण माहिती आपल्याला इथे आणखी एक बोर्ड आहे तिथे लिहिलेली आहे. मंदिराबाहेर दर्शन घेऊन आलो की एका साईडला पोखरण आहे आणि पोखरणीच्याच मागे आणखी एक मंदिर आहे, तिथे आपण आता जाऊन दर्शन घेऊ. कोकणातील बरीचशी जुनी मंदिर आहेत त्यांच्या बाहेर पोखरण असते, म्हणजे एक स्पेसिफिक आकारामध्ये बांधलेला पाण्याचा एक साठा. रूपनारायण मंदिराच्या बाजूलाच हे असं छोटं मंदिर आहे जे सुंदर नारायणाचं आहे. Diveagar गावचे आराध्य दैवत म्हणून सुवर्ण गणेश मंदिराचे महत्त्व आहे आणि हेच ते सुवर्ण गणेशाचं मंदिर ज्यामुळे Diveagar एवढं प्रसिद्ध झाले.
Diveagarला खरी प्रसिद्धी झाली ती म्हणजे सोन्याचा गणपतीचा मुखवटा जमिनीखाली सापडला तेव्हापासून. 17 नोव्हेंबर 1997 रोजी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्याच दिवशी श्रीमती द्रौपदी धर्मा पाटील यांच्या नारळी पोफळीच्या बागेत जमिनीखाली एक तांब्याची पेटी सापडली आणि या पेटीमध्ये 1 किलो 325 ग्रॅम वजनाची सोन्याची गणेश प्रतिमा होती आणि खरं तर त्यामुळेच Diveagar एवढं प्रसिद्ध झालं. मंदिराचे बांधकाम नवीन आहे आणि मंदिराची रचना ही खूपच आकर्षक आहे.
Diveagar हे एक पर्यटन स्थळ आहे आणि पर्यटकांना आकर्षित करायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे समुद्रकिनारा आणि हाच तो Diveagarचा समुद्रकिनारा. पावसाळ्याचे दिवस असल्याने समुद्रकिनारा हा बऱ्यापैकी बंद आहे, कारण पावसाळ्यात कोकणात पर्यटन बंद असते. तरीही कोण नी कोण आलेले आहेतच आणि आता हे भरतीचं टाइम आहे, त्यामुळे एवढ्या मोठमोठ्या लाटा आपल्याला दिसत आहेत. Diveagarपासून पुणे हे फक्त 4 तासाच्या अंतरावर आहे, त्यामुळे पुणेकरांना Diveagar हे खूपच आकर्षित करतं. त्यांना आकर्षित करायचं महत्त्वाचं कारण म्हणजे हा Diveagarचा समुद्रकिनारा. 5 किलोमीटरचा स्ट्रेट समुद्रकिनारा Diveagarला लाभलेला आहे आणि one of the safest beach म्हणून Diveagarचा समुद्रकिनारा खूप प्रसिद्ध आहे.
नैसर्गिकदृष्ट्या Diveagar हे खूपच संपन्न आहे, कारण नारळ आणि पोफळीच्या मोठमोठ्या बागा इथे आहेत. कुठल्याही रस्त्यावरून चालताना दोन्ही बाजूला इतकं छान हिरवंगार वातावरण असतं की चालताना थकवाच निघून जातो.
गावात दरवर्षी दोन यात्रा होतात, श्री सिद्धनाथ भैरव आणि श्री केदारनाथ भैरव. या मोठ्या पटांगणात यात्रा असते. चैत्र शुद्ध चतुर्थीला श्री सिद्धनाथ भैरवाची, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध पौर्णिमेस श्री केदारनाथ भैरवाची यात्रा असते. या यात्रांचं वैशिष्ट्य म्हणजे गळी टुपणे. ढोल आणि झांजांसोबत देवाची परडी गावभर फिरवली जाते.
तर आजच्या Diveagarच्या व्लॉगमध्ये आपण पाहिलं Diveagarमधली काही महत्त्वाची मंदिरं ज्यामुळे Diveagar प्रसिद्धीस आलं ते, आणि Diveagarचा समुद्रकिनारा. Diveagarबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे आणि हे एका व्लॉगमध्ये शूट होणं हे पॉसिबल नाहीच आहे. तर माझ्या परीने जेवढं पॉसिबल होईल तेवढी माहिती मी या व्लॉगमध्ये द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर हा होता आजचा व्लॉग. व्लॉग कसा वाटला आहे नक्की कळवा आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या. धन्यवाद.